माझे नाव निधी सागर नाईक, मुक्काम पोस्ट दोडामार्ग, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. माझे वय दहा वर्ष आहे. बाजीराव, सम्राट धुरंधरांनाही भारी असे मर्द तुम्ही आम्हा पायी अशी आसव ठेवू लागलात की आम्हा उरी गहीवर येतो, कंठ दाटून शब्द उमटेनासा होतो. भाग्य आमचं आणि अवघ्या महाराष्ट्राचं, किंबहुना सर्व हिंदवासियांचं भाग्य इतकं उज्ज्वल की राजांच्या उरीही कृतज्ञतेनं गहीवर दाटावा असे थोर दिलाचे तुम्ही सरदार आमच्या दौलतीला लाभलात. बाजीराव, तुम्हागत रणसुंदरांना आमच्या भोवती शिर तळहातावर घेऊन वीर अशींच्या डरकांड्या फोडताना पाहिलं, अंतःकरणाच्या मायेनं आसव ठरताना पाहिलं की वैऱ्याची कदर वाटेनाशी होते. मी करीन ती पूर्व अशी घमेड अंतर्यामी वाटू लागते. सिद्धीच्या सहस्रावधी फौजेच्या वेड्यातून अकलमंदीच्या बळावर हा हा म्हणता वेढा पार होऊ अशी हिंमत चढते. जगदंब.